नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7च्या क्राईम रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया गुन्हेगारी जगतातील काही महत्त्वाच्या घडामोडींवर. इगतपुरीमध्ये अल्पवयीन विद्यार्थिनीवर झालेल्या अत्याचारानंतर आता गावकऱ्यांनी कडकडीत बंद पाळलाय. तर अल्पवयीन विद्यार्थिनीवर अत्याचारानंतर गावकऱ्यांनी कडकडीत बंद पाळला असून गावकऱ्यांनी एकत्र येत घटनेतील आरोपींना फाशीच्या शिक्षेची मागणी केली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर आणि घोटी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विनोद पाटील हे घटनास्थळी दाखल झाले असता गावकऱ्यांशी त्यांनी चर्चा करत योग्य कारवाईचे त्यांना आश्वासन दिले. तर परिसरात पोलिसांचा चोख बंदोबस्त सध्या या ठिकाणी पाहायला मिळतोय. दोन मुख्य आरोपी ताब्यात असून त्यांचे निलंबन करण्यात आले आहेत. तर अजून 4 कर्मचाऱ्यांचे निलंबन होणार आहे अशी माहिती त्यांनी यावेळी दिली आहे. तर अजून कोणी या घटनेत सहभागी होतं का याचा तपास घोटी पोलीस करतायत.
कृपया तुम्ही जर शांत बसले तर आमचं बोललेलं आपल्याला मागेपर्यंत ऐकू येईल. आपण जर शांत बसले किंवा शांत चित्ताने ऐकलं तर आपली आमची काय बोलणं आहे किंवा काय आम्हाला सांगायचं मागच्यापर्यंत ऐकू जाईल. तर आपल्याला विनंती आहे की आपण थोडे 5 मिनिटं जास्त घेणार नाही.
तर नेमकी काय घटना झाली?
घोटी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत इगतपुरी तालुक्यातील एका गावामध्ये एका शाळेतील अल्पवयीन मुलीवर शाळेतीलच मुख्याध्यापकाने काल दुपारी 1:30 वाजे सुमारास तिला दुसऱ्या एका शिक्षकाच्या मदतीनं घरी बोलावून घेऊन तिच्यावर अतिप्रसंग केलेला आहे आणि ती घटना संबंधित मुलीनं तिच्या मैत्रिणींना सांगितली आणि त्यानंतर मैत्रिणीने त्यांच्या पालकाला सांगितल्यानंतर ती घटना पालकांनी त्या मुलीच्या आजीला सांगितली आणि नंतर मग ही गोष्ट माहीत झाल्यानंतर आजी आणि तिचे काही नातेवाईक त्या मुलीला घेऊन सकाळी पोलीस स्टेशनला आलेले आहेत आणि मुलीच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशनला गुन्हा नंबर 58/2025 भारतीय कायदा कलम 64, 65, 75 आणि पोक्सो ॲक्ट कलम 4, 8, 12 यांच्यासह दाखल झालेला आहे. गुन्ह्याचा तपास स्वतः या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक श्री विनोद पाटील हे करत आहेत आणि त्यांनी गुन्हा दाखल करण्यापूर्वीच यातील जे दोन्ही आरोपी आहेत त्या दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. आता त्यांची रीतसर वैद्यकीय तपासणी करून वगैरे त्यांना अटक करण्यात येईल. गावामध्ये सध्या शांतता आहे, योग्य तो पोलीस बंदोबस्त नेमलेला आहे. आणि
सर, या प्रकरणामध्ये त्या शिक्षकाची नेमकी भूमिका काय होती?
शिक्षकाची भूमिका म्हणजे शिक्षकाची भूमिका शिक्षण शिकवलं पाहिजे ही त्याची वैयक्तिक खरी भूमिका आहे, परंतु त्यानं जी केली ती भूमिका चुकीची आहे.
नाही, तसं नाही. याच्यामध्ये मुख्याध्यापकावरती गुन्हा दाखल झाला आहे, परंतु जर ज्या शिक्षकाने त्या मुलीला पाठवलं त्या शिक्षकाची नेमकी भूमिका काय होती?
हां, आता ह्या गुन्ह्याला सहकार्य करणे कारण की त्याला हे माहीत आहे की एकटी मुलगी आपण एका शिक्षकाच्या घरी जायला सांगतोय म्हणजे ते काहीतरी वेगळं कारण असू शकतं किंवा त्यानं का बोलवली याची चौकशी न करता त्यानं पाठवली म्हणजे त्याला त्याची गुन्हा करण्यासाठी सहमती आहे किंवा अपप्रेरणा आहे असं यातून दिसतंय. म्हणून त्याला हे आरोपी केलेलं आहे या गुन्ह्यामध्ये.
दीनदयाल रोड परिसरात एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. तर जेवण सांडण्यावरून दोन मजुरांमध्ये झालेल्या वादाचं थेट रूपांतर हत्येत झालंय. तर दीनदयाल रोड परिसरात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. एका बांधकाम साईटवर जेवण सांडवण्यावरून त्या मजुरांमध्ये वाद निर्माण झाला. एका मजुराने बांबूने मारून दुसऱ्या मजुराची चक्क हत्या केली आहे. तर गौरव जगत असं मयत मजुराचं नाव असून आरोपी जयसान मांझी या मजुराला विष्णुनगर पोलिसांनी अटक केली आहे.
दीनदयाळ रोडला एक कन्स्ट्रक्शन साईट आहे, त्याच्यावर ओरिसाचे काही मजूर आहेत, एकाच गावातले रहिवासी आहेत. तर त्यांच्यामध्ये आरोपी आणि मयत याच्यात आणि इतरांच्यात आरोपीने जेवण सांडण्यावरून वाद झाला. 8-8:30ला त्यांच्यात परवा दिवशी वाद झाले आणि नंतर सगळे वर झोपायला गेल्यानंतर आरोपीनं जो झोपेतच जो झोपला होता मयत, त्या मयताच्याच डोक्यात त्याने बांबूने वार करून त्याचा खून केलेला आहे. तर त्याला आम्ही अटकही केली आरोपीला आणि तपास जारी आहे.
उल्हासनगर येथील कुख्यात गुन्हेगारावर MPDA अंतर्गत कडक कारवाई करण्यात आली असून आरोपीची थेट येरवडा कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. तर उल्हासनगर पोलिसांनी एका भ्याड गुन्हेगाराला अटक करून MPDA अंतर्गत कारवाई केली असून त्यांच्यावर वयाच्या 22व्या वर्षी 12 गुन्हे दाखल करण्यात आले. त्याची परिसरात इतकी दहशत होती की लोक त्याच्या नावानेही घाबरायचे. उल्हासनगर शहर पोलिसांनी कुख्यात गुन्हेगार विकास अशोक शिंदे उर्फ पप्प्या याच्यावर कडक कारवाई करत MPDA अंतर्गत पुण्याच्या येरवडा कारागृहात त्याची रवानगी केली आहे. तर शिंदे यांच्यावर खुनाचा प्रयत्न, बेकायदेशीर खंडणी, धमकावणे, सशस्त्र हल्ला करणं अशा गंभीर गुन्ह्यांसह डझनहून अधिक गुन्हे दाखल आहेत.
आमच्या पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार विकास उर्फ पप्प्या अशोक शिंदे हा जो आहे तो हनुमाननगर भागामध्ये उल्हासनगर येथे राहतो आणि मागील 5-6 वर्षापासून याच्यावरती बरेचसे गुन्हे दाखल आहेत. उल्हासनगर पोलीसला याच्यावरती 9 गुन्हे दाखल आहेत व इतर पोलिसला 3 गुन्हे, असे एकूण 12 गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत. याच्यावरती सुरुवातीला 110 प्रमाणे कारवाई करण्यात आली होती सन 2022 मध्ये, तरी देखील 110 प्रमाणे कारवाई केल्यानंतर सुद्धा त्याच्यात सुधारणा झाली नव्हती. त्यानंतर त्याच्यावरती तडीपारीची कारवाई करण्यात आली होती. तडीपारीची कारवाई केल्यानंतर देखील तो हद्दीत येऊन गुन्हे करायचा आणि त्याच्या त्या वर्तनात बदल सुधारणा झालेली नव्हती. त्यामुळं त्यांनी गुन्हा केल्यानंतर त्याच्यावरती MPDA प्रमाणे कारवाई करण्यात आली, कारण हा समाजासाठी जास्त धोकादायक झालेला होता आणि त्यामुळे त्याच्यावरती MPDA अंतर्गत कारवाई केलेली आहे. या ठाणे जिल्ह्यातील या वर्षीची ही पहिली कारवाई आहे. यामध्ये माननीय पोलीस आयुक्त साहेब तसेच आमचे रिजन सर माननीय जाधव साहेब, सह पोलीस आयुक्त साहेब चव्हाण साहेब आणि त्याचप्रमाणे आमचे DCP sir Shri Gore sir व SF साहेब कोळी साहेब यांनी यामध्ये मार्गदर्शन केलं होतं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे जे MPDAचे डॉक्युमेंटेशन झालं आणि त्यानंतर याला काल मंजुरी मिळाली. काल माननीय पोलीस आयुक्त साहेबांनी मंजुरी दिल्यानंतर याला रात्रीच ताब्यात घेऊन त्याला आज रोजी येरवडा जेलमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. या कामी आमचं जी टीम आहे, क्राईम PI Godse साहेब तसेच तपास पथकाचे नवले PSI Navale व त्यांची टीम यांनी रात्रभर याच्यावरती काम केलं आणि आज त्याला येरवडा येथे पोहोचवण्यात आलेलं आहे. आता तो जेलबंद झालेला आहे.
सर, अजून किती गुन्हेगार तुमच्या पाईपलाईन मध्ये आहेत ज्यांच्यावर अशा प्रकारची कारवाई?
हा, भविष्य काळात अशा प्रकारे तडीपार असलेले जे आरोपी आहेत आणि ते परत हद्दीमध्ये येतील आणि त्यांनी जर अशा प्रकारचे गुन्हे केले तर त्यांच्यावर देखील अशाच प्रकारची कडक कारवाई करण्यात येईल, जेणेकरून सामान्य नागरिक आहे त्या सामान्य नागरिकाला त्यांच्यापासून त्रास होणार नाही.
मिशन ऑपरेशन ऑल आउटच्या अंतर्गत धुळे पोलिसांनी महामार्गावरून होणारी अवैध वाहतूक रोखण्यासाठी पोलिसांनी चांगलेच कंबर कसली आहे. यामध्ये गेल्या महिन्याभरापासून पोलीस विविध प्रकारच्या वेगवेगळ्या कारवाया करतायत. धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे अवैधरित्या वाहतूक करणारा मोठ्या प्रमाणात दारू साठ्याची तक्रारी होणार असल्याची माहिती त्यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी संशयित वाहनाची कसून तपासणी केली असता पिकअप वाहनांमध्ये चाऱ्याच्या लाखो रुपयांचा अवैध दारूची वाहतूक करत असल्याचं निदर्शनात आलंय.
LCB पथकाला गोपनीय माहिती मिळाली होती की अंदाजे 6 लाखा 6.5 लाखाचा दारूचा अवैधरित्या वाहतूक व विक्री यासाठी जळगाव जिल्ह्यामध्ये जाणार आहे. त्या पद्धतीने आम्ही नाकाबंदी लावली आणि संशयित वाहन ताब्यात घेतल्यानंतर बातमीमधील वर्णनाप्रमाणे आम्हाला रॉयल स्टॅग डिलक्स व्हिस्की याचे 23 बॉक्स आणि Imperial Blue Superior Grain whisky याचे 7 बॉक्स आणि महिंद्रा पिकअप असा एकूण 6.5 लाखाचा मुद्देमाल ताब्यात घेतला. सदर चोरटी वाहतूक करताना मिळून आलेले वाहन व मुद्देमाल व त्यातील आरोपी हकीम याकूब पटेल, राहणार जळगाव, याला ताब्यात घेऊन चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात दिलेले आहे. महाराष्ट्र प्रोहिबिशन कायदा अन्वये गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे. धन्यवाद.
मात्र पोलिसांनी खाक्या दाखवतच त्यांनी गाडीमध्ये तब्बल 6.5 लाख रुपयांचा दारूसाठा असल्याचं सांगितलं. यावेळी पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन चाळीसगाव पोलीस ठाण्यात त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय.
हा दारूसाठा कुठून आणि कुठे जात होता याचा तपास सध्या पोलीस करतायत. जवाहर नगर पोलिसांनी चोरीस गेलेले लाखोंचे मोबाईल चोरट्यांकडून जप्त केले. तर छत्रपती संभाजीनगर शहरातील जवाहर नगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चोरी गेलेले आणि हरवलेले असे जवळपास 4.5 लाख रुपये किमतीचे मोबाईल फोन जप्त करण्यात आलेत. तर पोलीस निरीक्षक अशोक शर्माळे यांच्या उपस्थितीत 20 नागरिकांना त्यांचे मोबाईल फोन परत करण्यात आलेत. तर या होत्या गुन्हेगारी जगतातील काही महत्त्वाच्या घडामोडी. अशाच आपल्या आसपास घडणाऱ्या गुन्ह्यांची माहिती जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका Crime Report फक्त News Marathi 24x7 वर. नवा भारत नवा विचार.